सांगली गणपती पंचायतन संस्था सांगली आणि निष्ठा सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मर्दानी खेळांचे शिबिराचे आयोजन 26 आणि 27 सप्टेंबर रोजी गणपती मंदिर हेरंब कार्यालय येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती पंचायतन व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर आणि सौ ज्योती सूर्यवंशी यांनी दिली आहे. श्री गणपती पंचायतन संस्था सांगली पुरस्कृत आणि निष्ठा सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने महिला आणि मुलींसाठी 2 दिवसाचे शिवकालीन मर्दानी खेळांचे शिबिराचे मोफत नियोजन करण्यात आले आहे. शिबिराचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे महिलांना स्वतःच्या आत्मसंरक्षण करता यावे आणि त्या आत्मनिर्भर बनाव्यात यासाठी शिबिराचे नियोजन केले आहे. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये संस्थेमार्फत शैक्षणिक, आरोग्य, रोजगार मार्गदर्शन, व्यसनमुक्ती, महिला, बालक, पालक, तरुण, आबालवृद्ध यांच्या सामाजिक सर्वांगीण विकासासाठी संस्थेमार्फत मार्गदर्शन आणि समुपदेशन करण्यात येणार आहे. मर्दानी खेळाचे शिबिर गणपती मंदिर हेरंब कार्यालय येथे 26 आणि 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 ते 6 या वेळेत होणार आहे. तसेच दर शनिवारी आणि रविवारी प्रशिक्षण सुरू राहणार आहे. तरी बहुसंख्य महिलांनी आणि विद्यार्थिनींनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री गणपती पंचायतन संस्थेचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर आणि निष्ठा सामाजिक संस्थेच्या ज्योती सूर्यवंशी यांनी केले आहे.
नमस्कार, मी ज्योती सूर्यवंशी, सांगलीमध्ये राहणारी रहिवाशी आहे. आपल्या सांगली गणपती पंचायतन संस्थांमार्फत सांगली पुरस्कृत मर्दानी खेळाचे आपण 2 दिवसाचे मोफत शिबिर आयोजित केले आहे. ह्या शिबिराच्या पाठीमागचा हा उद्दिष्ट आहे की आता महिलांचे जे गुन्हेगारी किंवा महिलांना आत्मनिर्भर, आत्मसंरक्षण आणि स्वतःच्या बाबतीत त्यांनी आता जागृत होणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण हे शिबिर घेतो. ह्या शिबिराच्या दरम्यान त्यांना शिवकालीन मर्दानी खेळ म्हणजेच आपली भारतीय युद्धकला म्हणायला हरकत नाही. तर आपण त्यामध्ये त्यांना तलवारबाजी, दांडपट्टा, ह्याच्या व्यतिरिक्त लाठीकाठी आणि सेल्फ डिफेन्स रिलेटेड बेसिक आपण त्यांना माहिती देणार आहोत. त्याचबरोबर गणपती पंचायतन संस्थात आणि आमची निष्ठा सामाजिक जी संस्था आहे त्या संस्थेमार्फत आपण इतरही म्हणजे प्रत्येक महिन्याला महिलांच्यासाठी जे जे उपक्रम घेता येतील, उपक्रम म्हणजे त्यांना इंडिपेंड आर्थिकदृष्ट्या, त्याचबरोबर स्वतःच्या संरक्षणाच्या बाबतीत जे काही करता येतील ते आपण सगळे उपक्रम इथे घेणार आहोत. त्याचसोबत फिजिकल तर आपण त्यांना फिट बनवणार आहोत, फिजिकलच्या व्यतिरिक्त आपण त्यांना मेंटलीसुद्धा स्ट्रॉंग बनवणार आहोत. ह्या उपक्रमामध्ये आपण शैक्षणिक, आरोग्य, रोजगारविषयक मार्गदर्शन, मॅनेजमेंट, मार्केटिंग, व्यसनमुक्ती, महिला, पालक, बालक, तरुण, आबालवृद्ध यांच्या सामाजिक सर्वांगीण विकासासाठी आपण हा उपक्रम आपण सुरू करत आहोत.